नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 9 मार्च रोजीचा चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. चोपडा बाजाराचे प्रख्यात असे व्यापारी धर्मराज धनगर आणि जितेंद्र धनगर यांच्या दावणीचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार धर्मराज भाऊ,
नमस्कार विजयदा.
किती जोड्या वगैरे आपल्याकडे आज?
आज फक्त 6 बैल, 9 बैल आपण गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार 9 बैल विकलेले.
अरे वा, असं आहे का?
हो,
कुठली खरेदी आपली या बैलांची आता?
हे सर्व एमपीच्या माल होता सुंदरेलच्या.
MP सुंदरेलकडचा माल आहे का आपल्याकडं?
हो हो हो,
बरं,
6 बैल राहिले फक्त.
फक्त सहा राहिलेले आपल्याकडं
हो, 6, हे 4 आहे, 2 बैल आहे मोठे.
हे आहे का?
हो,
बरं बरं. आता हे जोड कशी आहे दादाला?
हे दाताला करतात ते.
हे दाताला करदाती का?
हो हो,
बरं, काय किंमत वगैरे या जोडीची?
यांचे सांगायला 95,000 सांगतो, 90,000 देऊन टाकू.
95 सांगायला, 90ला देऊन द्यायची आपल्याला जोड.
हो हो, 90,000 देऊन टाकू.
तर शेतकरी बांधवांना जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, जोडींची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटी जोड आहे. 95 सांगायची, 90ला द्यायची जोड. कामाची बद्दल काही शंका घ्यायची नाही, कामाची पूर्ण गॅरंटी राहते इथं. हाकलून पैसे असतात. आता ही जोड सुद्धा बघा, ही कशी दादाला?
दाताला करतात ते.
हां हां,
सांगायला ते 75,000 आहे, 65,000 देऊन टाकू.
सांगायला 75,000, 65,000 आपल्याला ही जोड द्यायची.
हो हो हो, सर्व गॅरंटी 1 रुपया देऊन टाकू.
कामाची आपल्याकडून संपूर्ण 1 रुपयावरती तुम्हाला जोड भेटेल मित्रांनो.
हो,
बघा तुम्ही आता क्वालिटी बघा जोडीची, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या आहे. सर्व जोड्या त्यांच्या 8 दिवस विकल्या गेलेल्या आहे. आता फक्त त्यांच्याकडे 6 बैल राहिलेले आहे. आता एक जोडी मोठी जोडी आहे बघा,
हे पण 2 बैल आहे.
हे पण दोन आहे.
हो, हे दाताला करतात.
हे कशी आहे दादाला? हे पण करदाती.
हो हो,
तर बघा मित्रांनो, हे सुद्धा करदाती. यांचे किती सांगायला किंमत वगैरे?
यांचे सांगायला 85,000 सांगतोय, 81 देऊन टाकू.
हां हां, बरं. तर बघा मित्रांनो, 85 सांगायला आहे जोडीची किंमत, 81ला जोड द्यायची. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे, मार्क्या पैशाची गॅरंटी राहते त्यांच्याकडून.
मार्क्या पैशा सर्व गॅरंटी राहील. हो, दादा हे 2 बैल दिलेले विजू.
बरं, हे दिलेले आहे का?
हा, हे दोघे पोरं दिलेले. फोनवर ते आले होते, शुक्रवारी आले होते ते.
हां हां हां,
मग ते इथे काही गाय वगैरे सोडायचे त्यांचे नातेवाईक राहतात चारटीला तिथे. तर 1,01,000 दिलेले, 6,000 6,000 बेनं देऊन गेलेले.
एक असं आहे का? हम्म हम्म, असं आहे का?
मंगळवारी पैसे आणणारे बैल घेऊन जाणारे. इथे झोपून दाखवले त्यांना आपण.
आपण सर्व त्यांना चेक करून दाखवलेलं आहे का?
हो हो, हे 2 बैल राहिले, बाकी सर्व बैल असे 8 दिवस गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार 3 दिवसात 9 बैल विकले आपण.
अरे वा,
हा, सर्व चॅनल तर्फे आले होते, जे जास्त लांबचे होते त्यांना आपल्या शेतात बैल हाकलून दिलेले आपण.
हां हां, असं आहे का?
हो हो,
बरं बरं. तर बघा, या जोडीचा 1,01,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे आणि आपल्या चॅनलतर्फे झालेले होते मित्रांनो.
पाचोऱ्या जवळचे ते ज्ञानेश्वर भिका काय रे
असं आहे का?
ज्ञानेश्वर भिका पाटील.
ज्ञानेश्वर भिका पाटील.
ज्ञानेश्वर भिका पाटील, पानचे आहे का?
पानचे.
बरोबर, पाचोराजवळ.
पाचोरा त्यांना दिलेले.
हे त्यांना हे बैल दिलेले आपण 1,01,000ला.
हो. 1,01,000चे 6,000 बेनं देऊन गेलेले. बाकीचे पैसे मंगळवारी किंवा उद्या आणणार आहे, सोमवारी.
असं आहे का? आणि आपण इथं चेक पण करून दिलेली जोड.
बैल घेऊन जाणार आहे. इथे झुपून दाखवले पण त्यांना.
बरोबर.
इथे आणि बाकीचे जे बैल दिले, बाकीचे बैल आता बुलढाण्याकडे गेलेले.
बरोबर. असं आहे का?
त्यांना पण 4 बैल दिले, त्यांना आपण शेती घरी हाकलून दिले. 2 दिवस हाकलून घ्या इथे एका दिवस, नंतर घेऊन जा.
हा, बरोबर बरोबर. म्हणजे आपल्याकडून जे लांबचे येणारे शेतकरी तर आपण
त्यांना फसवणूक नाही की बुवा इथे गाडा नाही आहे, जोडी नाही आहे, झुपून दाखवणार नाही, तसा विषय नाही. आपण शेतात घेऊन जातो, हाकलून दाखवतो त्यांना. एकदा 1 तास 2 तास चांगले वाटले तर घेऊन जातात, नाही तर काही विषय नाही.
अरे वा, एक नंबर. तर बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही लांबचे जरी असाल आणि तुमच्या मनात शंका असेल की इथं आपली फसवणूक वगैरे होऊन जाईल किंवा इथं बैल चेक केला करून देत नाही, तर तसं काहीच नाही आहे. इथं तुम्हाला समोर शेतामध्ये घेऊन जातात. 1 किलोमीटर अंतरावर त्यांचं शेत आहे, तिथं शेतामध्ये घेऊन जातील, तिथं चेक करून देतील, इथं बैलगाडीला पण झोपून देतील. एवढी खात्रीशीर तुम्हाला जोड्या वगैरे तुम्हाला इथं यांचा दावणीला मिळणार आहे. तर धर्मराज भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला बरं.
8766910115.
कधी आले शेतकरी तर त्यांना जोड्या मिळतील.
कधी अजून मंगळवारी आपण 14-15 बैल घेतलेले आहेत. मंगळवार बुधवारपर्यंत आपला माल येऊन जाणार. त्याची बाकी बैल मोठे नागोरी बैल आहे, बाकीचे माडवी बैल आहे, ज्यांना लागतील त्यांनी मंगळवार किंवा बुधवार माल येऊन जाईल.
हां हां
त्यांनी कॉन्टॅक्ट करा, फोन करा, त्यांना फोटो व्हिडिओ टाकू. फक्त मोबाईलवर किंमत विचारू नका.
बरोबर.
लोक काय करता, फोन करता, किंमत विचारता, किंमत विचारल्यानंतर येत नाही.
बरोबर.
समोर या, समोर किंमत करा. हा इथे गिऱ्हाईक आल्यानंतर परत जाऊ देणार नाही, एवढी गॅरंटी पक्की.
बरोबर. बरोबर. तर बघा शेतकरी बांधवांना, जर तुम्हाला घ्यायच्याच असतील तर नुसतं कॉलवरती तुम्ही किमती वगैरे विचारू नका. इथं समक्ष या, समोर या, जोड्या वगैरे बघा. इथं तुमचा 100% व्यवहार होईल. तर आपल्या चॅनलतर्फे आलं तर तुमचा व्यवहार 100% होणार आहे, तुम्हाला काही ते परत पाठवणार नाही. आता हे जोड दिलेली 1,01,000 रुपयाला. पाच
1,01,000ला दिली, 1.13ला मागताय तिला एरंडोलवाले.
असं आहे का?
हा, पण त्यांचे बेन भेटलेले आपल्याला 6,000, त्याच्यामुळे वेगळे बांधून ठेवले, त्यांना हातात धरले नाही.
बरोबर बरोबर.
1,13,000 रुपयाला एरंडोलवाले मागताय, कॅश पेमेंट देत आहे.
कॅश पेमेंट आहे, पण आपला शब्द दिला गेलेला आहे.
शब्द चालला गेला की पलटायचे काम नाही. हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, शब्द दिलेला आहे, त्यामुळे आता त्यांना काही करता येणार नाही. ही जोड दिलेली त्यांनी, फक्त बेनं दिलेलं आहे त्यांनी. बाकीच्या मग काय उधार आहे का त्यांचं?
कॅश म्हणजे ते मंगळवारी येणार आहे ते.
हां हां
सर्व जे राहिलेले 95,000 रुपये ते मंगळवारी आणणार आहे.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्हाला संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. बाकीचे जेवढे जे बैल होते त्यांचे 9 बैल 2.5 दिवस विकले गेलेले आहे. हे बघा, हे जोड्या बघा तुम्ही. आता कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. विश्वासावर त्यांचा दावणीला शेतकरी लोक येतात मित्रांनो, कारण त्यांच्याकडे खात्रीच्या जोड्या मिळतात. हे जोड वगैरे बघा इकडची एक आणि 6 बैल आहेत फक्त त्यांच्याकडे आज.
काय म्हणत होतो देवानं काय म्हणतात? करा ना, 8,000 ना तर बरं. तुम्ही आता
तुमचं नाव सांगा, गाव नाव सांगा. ये रे शंकर काका, तू ये ना भाऊ पुढे ये. ये रे जो.
झालाय का व्यवहार?
हो शंकर काका,
कसा झाला तर मला व्यवहार?
हे 65,000 रुपयाला दिले फक्त.
फक्त 65,000 दिले.
फक्त 65,000 रुपये, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी आपली.
असं आहे का?
हो.
बाबा काय नाव तुमचं?
भानुदेव ओंकार गोसावी.
गाव तुमचं?
खौशी.
कौशी कौशी.
सगळे बैल आपले तिथे गावात, खेडी कौशी
कौशीचे. असं असं आहे का?
हो हो.
सगळे बैल आपल्या गावात.
गॅरंटी वगैरे कशी दिली?
सर्व गॅरंटी, मार्क्या पैशाची गॅरंटी आपली.
मार्क्या पैशाची गॅरंटी दिली.
हो हो, काही वांधा नाही.
तर बघा शेतकरी बांधवांनो, व्यवहार झालेला आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे, मार्के पैशाची पण गॅरंटी दिलेली आहे. चालेल मग.
बंद रे. राहुल.
ले राहुल, राहुल, अरे बैल तर
आता ही जोड बघा, या जोडीचा व्यवहार झालेला आहे. हे बघा, आता ही जिथं जागेवर किंमत वगैरे सांगितली जाते नाही, फक्त सांगायची किंमत असते. व्यवहार हा कमीमध्येच होतो. या किमतीवर कधी जायचं नाही, व्यवहार इथं कमीमध्ये होऊन जातो. हे बघा, नेहमी त्यांच्या दावणीला अशी गर्दी राहते. आज सर्व त्यांचे बैल विकले जाणार आहे मित्रांनो. फक्त आता 4 बैल बाकी आहे. बाकीचे बैल आडे दिवस विकले गेलेले आहे. गर्दी बघा तुम्ही त्यांच्या दावणीला.
ते का काका या ते का आमना पहिले तर या काय भरले काय नाही तुम्ही आम्ही घेतले आमना काही करणे जाणार आता तुम्ही.
तुम्ही माहिती आहे काय मार्गामध्ये
हा उठा ना
अरे आमना घरनाले राहतात.
तुम्ही आज आज गॅरंटी लिहिणार ना तुम्ही, विकास काय गॅरंटी आज बोलले तुम्ही लगेच सांगशाल का हो, लगेच एवढं आमच्याकडे आम्ही बाई उद्याचं एवढं देऊ असं विचारते.
हा आता ना 4 महिना येस ना काही निघत त्याला आम्ही थोडी मला काका 4 महिना मग 2 महिना माहिती पडणार ते आम्ही काही करणे काय नाही. आम्ही अकाल देऊ ना तर आज आम्ही इकडे राहतो.
हेच सांगणार मी, तुम्ही म्हणता
हो हा मार्के भाषा मला काही पक्का राहतो. बोला.
सांगितले आता त्या पाहुण्या काय पाहिजे बोला.
लेवाल बी नाही मागा मागा म्हणजे 50 नका मागता ते त्यांना राग नाही. 65,000 रुपये मागता विजूमध्ये 65,000ला.
किती?
हो
65,000ला मागत आहे का?
आपण एकदा सांगितलं होतं शेवटी 91,000 सांगून दिले.
आपण शेवटी 91 सांगितलेलं आहे.
हो हो या 100 रुपयावर बैल देऊ त्यांना मार्के पैशाचे मालक आपण.
कुठले घेणार, कुठले घेणार आहे?
गाडी गाडून दुपा गाडी.
गाडवेल काय? बरोबर, गाडवेल, बरोबर.
बोला बोला धंदे की बोल बघा मान नकडे देख नको त्याकडे देख नको दानकडे दे बोल. हा बोल की यार मार पाल.
एकच शब्द बोल आणि चालवायचे या 70,000 रुपयानं गोरा
हा एकच शब्द बोल. हो हो नाही नाही हो
तर या जोडीला 70,000 रुपयाला मागणी लागलेली आहे मित्रांनो. बघा,
70,000 मागता विजू.
70,000ला मागणी लागली.
हो मार्के पैशा सर्व गॅरंटी 90,000
फायनल 90,000 रुपये सांगून दिले त्यांना.
फायनल 90.
सांगून दिले आपण.
बरं बरं,
मार्के पैशा सर्व गॅरंटी आपली 100 रुपयावर बैल देऊ त्यांना शब्द आहे आपला.
असं आहे का? अरे वा.
हो नाही हो लेवाल बी नाही सर.
देवानाच गुंतात भगवान भाऊ उलट 500 रुपये रोज नाही खर्च कमवू या समजाला. आणि दोनही राहिले ते पण एक घ्या शुक्रवार दिन 9 बैली का
फक्त दोनच येत्या शुक्रवार 9 बैली केलेत म्हणे.
पहिले बी देखला दुरी गाठान पहिले रिजो पुढे ले भाऊ.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. आता या जोडीचा 70,000ला मागितली गेलेली आहे.
बोला मामा काय ना
या जोडीचा पण आता होण्यासारखाच आहे व्यवहार.
काहीच वांधा नाही.
10 रुपये द्या नका मामा बैला
साडे रे की रात्या साडे रात्या नाही गुंड्या ये रे आता. बस बस उभं राहू. बस बस. अरे ध्यान येईल त्याच्यात नाही बी आलं तर यात बस.
नहीं भी आना नहीं ले जाना हो.
आहे तर अरे
देखो बोला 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 ना, असं बोला की वार बाबा. 72,000 रुपयाला मागताय ते, त्यांनी 70चे मागितलं, 72ला मागताय.
या 72ला मागत आहे का?
हो हो.
बरं बरं.
बोला. काय 82,000 मागा ना, 90,000 दिल्या तुम्ही, जाऊ द्या.
आहे तर अरे हो.
91 95 आहे तर यार लय 500 रुपये दिया नका बेना, मला लय आकले देवाना पैसा. बोला. गांधी राहता ते गांधले पिढ.
असं आहे का?
मागच्या आठवड्याला पण एक जोडी घेऊन गेले ते, आता ही जोडी मागताय.
बरं बरं बरं.
बोला. हा, देवान गुंताले का गुंता
आवाज तिथं बोला.
मोके बोला.
75,000.
नाही देणार का तुमले? 85,000 राहत तुम्हाला म्हणता. 85 नाही, 75ला मागताय ते.
75,000ला मागितले.
85,000 सांगून दिले त्यांना.
आपण शेवटी 85 सांगितलेले.
हो, मार्क्या पैशा सर्व गॅरंटी आपली देखील. आपण पाहिलं हात पाय देखील, हा हात पाय देखील पाहिला ना.
हात पाय करतात येत आणि मामा
शिंगला चांगला बनायला, पुरा बनायला पाहिला नाही त्या.
करतात येत. बैल अंग लागेल नाही, शिंगळा चांगला पडेल नाही येत.
हा, शिंगला पडेल पाहिला नाही त्या. हात पाय बी देखील पाहिला ना.
हा
बाय बाय.
हात पाय
तर बघा मित्रांनो, 75,000ला आता ही जोडीला मागितली गेलेली.
आता बाजार गांडू मामा म्हणे सर, नाही या 95 नाही कधी.
बाय बाय बरोबर बघा.
हा, या 95 नाही कधी, बाजार गांडूच म्हणे सर.
द्या ना मग काय.
नाही ना, नाही पुरा तर बोला ना, बोला बोला.
76ला द्या तो भाऊ.
नाही, 76,000 मागता विजू.
76,000ला मागितली का?
हो,
बरोबर.
काय ते मग काय लेणार काय?
सर्व गॅरंटी, पळ्या पैशा मार्के आपल्याला राहतील ते.
सर्व गॅरंटी राहणार आहे आपल्याकडून.
हो, फसवणूकवाला काम नाही.
बरं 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 बरं.
बोला.
नाही बोलत काय देणार.
नाही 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 नाही, खूप जादा
फायनल घातला ना चालतोय.
फायनल बोला की नाही चालतं आहे त्याची तुम्ही काय
आहे तर अरे आहे तर शिजाडले. हा.
76 कमी का मग?
ले अरे या नजून हलका ना तुम्ही 75 76 या नजून हलका दिला 71,000 रुपयाला पहिलं.
त्या दात कुळाली त्या
अरे बेनं 1 रुपये देत का 30,000 नाही विजू भाऊ, ते म्हणताय 30,000 बेनं देऊ म्हणले, म्हटलं 1 रुपया बेनं घेणार नाही, 2 दिवस लागलो पैसे द्यायचे.
हां हां. बरोबर बरोबर.
फुटके आता
देस का भाऊ?
नाही ना, नाही ना, नाही पुरा
77ला द्या काय?
नाही नाही, तुमले सांगितले 85,000 हा म्हणा फक्त बस.
अरे
नाही पुरा आता द्या. नाही हो, विचार करा काय माल दे का तुम्ही, विचार करा काय त्या का खोटा नाटा पाहिला तर हो ते लाईन शेंगाची गेलं. आई रोजी काका आत्मा 2,000 घेते 75 70 नंबर लेवाल बी नाही पहिलं 1,250 7,000 खर्च येणार नाही एक बैल 77,000 त्याच्या मागणार पहिला लय जा बघा 85,000 ते.
या 77 ना दिले या 78 ठोक.
नाही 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 नाही,
अरे 78 नाही शिकार नका बघा आहे तर अरे
82,000 साडा आला मागणार ना नाही, 85,000 तुम्ही सांगितले.
आता काय परका मागणार जेव दे.
नाही काका, खरा माल दिला खोटा देणार नाही. बोल.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
त्या मागितलं आम्हाला 82 ना.
नाही 82 नाही.
बोल किती रुपये
बडवाना देऊ दे. या 80,000 फक्त घ्या.
बाबा, मी काय बोला ना.
गाडी गॅरंटी हो, काही वांधा नाही.
तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे.
2000 गुंठा यावर थोडा तुम्ही 2000 गुंठा. हा खोटा बेपार नाही आपला बा. बांधे.
80,000ला व्यवहार झालेला आहे या जोडीचा. हा हा, मागे सारखा थोडं.
बर.
नाही, नाही, नाही.
दिला दिला.
त्या साबा दे भाऊ, ओ भाऊ. त्या साबा जातो ये.
बर.
जाऊ काका दारा तुम्ही. ये रो बघा नो.
झाला का धर्मराज भाऊ?
हो, झाला.
कसा व्यवहार झालेला आहे हा?
80,000ला दिले फक्त.
हा, फक्त 80,000ला दिलेले.
82,000च्या मागे तो त्यांना दिले नाही, 80,000 80ला देऊन टाकले.
असं आहे का?
हो, मार्क्या पैशा सर्व बोली आपली.
बरं, मार्के पैशाची बोली राहणार आहे आपल्याकडून.
हो, मार्क्या पैशा सर्व आपले.
बरं, काय नाव काका तुमचं?
बाळकृष्ण वामन पाटील.
बारकू बाळकृष्ण पाटील.
बाळकृष्ण वामन पाटील, राहणार गाडवड.
गाव तुमचं? गाडवेलचे आहे का?
हो.
हो, चालेल चालेल. तर बघा, आता दोन व्यवहार झालेले, फक्त आता दोन बिल बाकी त्यांच्याकडं. आता इथं जी तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगितली जाते ती फक्त सांगायची किंमत असते. तुम्हाला आपण लाईव्ह दाखवलेला आहे की किती कमीमध्ये व्यवहार झालेला आहे जी सांगितले किंमतप्रमाणे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर इथं जागेवर या, जागेवर 100% व्यवहार होऊन जातो. ते व्हिडिओमध्ये तशी सांगायची किंमत असते ती.